वाडा तालुक्यातील डाहे येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळेत नववी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना गेल्या चार महिन्यांपासून शिक्षक मिळत नसल्यानं आज आठ सप्टेंबर रोजी ग्रामस्थ, महिला व विद्यार्थी यांनी पंचायत समिती वाडा येथील शिक्षण विभाग कार्यालयात ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. या शाळेत सोळा मे दोन हजार पंचवीस पासून वर्ग सुरू झाले असून सर्व विद्यार्थी शंभर टक्के आदिवासी आहेत. तरी सुद्धा शिक्षक न मिळाल्यानं विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान झाले आहे. यापूर्वी तीस डिसेंबर दोन हजार चोवीस, तीन जुलै, अठरा जुलै आणि बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लेखी मागणी करूनही शिक्षक उपलब्ध झाले नाहीत. त्यामुळे आज संतप्त पालक व ग्रामस्थांनी शिक्षण विभागाच्या दालनातच ठिय्या देऊन आंदोलन छेडले आहे. पालकांचे म्हणणे आहे की गेल्या चार महिन्यांपासून आम्ही पाठपुरावा करून थकलो आहोत, पण शिक्षक न आल्याने मुलांचे नुकसान होत आहे. ठोस आश्वासन मिळेपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. दरम्यान शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितले की सदर शाळेत सध्या दोन तात्पुरते शिक्षक अध्यापनासाठी दिले आहेत. कायमस्वरूपी शिक्षक नेमणुकीसाठी जिल्ह्याला प्रस्ताव पाठवलेला असून लवकरच आदेश आल्यावर शिक्षक उपलब्ध करून दिले जातील. डाहे शाळेतील या ठिय्या आंदोलनामुळे शिक्षण विभागावर दबाव निर्माण झाला असून आता पुढे प्रशासन कोणते ठोस पाऊल उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
माझं नाव रुचिता नितीन दळवी. मी इयत्ता दहावीमध्ये शिकते. आम्ही जिल्हा परिषद शाळा डाहे इथून आलेलो आहोत. आम्हाला चार महिने झाले, जिथून शाळा सुरू झाली तिथून आम्हाला शिक्षक नाही. आम्ही येतो रोज शाळेत बसतो, दुपारचं जेवतो आणि संध्याकाळी घरी जातो. आम्हाला शिक्षकच नाही मिळत.
माझे नाव सूरज राजू पाचनकर आहे. मी इयत्ता दहावी शिकत आहे. मी इथं पंचायत समितीमध्ये आलो आहे कारण आमच्या शाळेत शिक्षक नाही म्हणून. गेले चार महिने झाले आमच्या शाळेत शिक्षक नाही. आम्ही फक्त शाळेत येतो, इकडे तिकडे फिरतो, मस्ती करतो. असं दुपारचं जेवण झालं का डबल तसंच, मग संध्याकाळी घरी जातो. तसेच आमचे चार महिने झाले.
सूर्य भोसला आहे. मी इयत्ता नववी शिकत आहे. गेले चार महिने झाले आम्हाला शिक्षक नाही. आम्हाला शिक्षक पाहिजे.
आज आम्ही ह्या ठिकाणी पंचायत समितीमध्ये शिक्षण अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये सर्व गावातील ग्रामस्थ तसेच नववी दहावीचे पालकवर्ग ह्या ठिकाणी आम्ही आज आलेलो आहोत. आज आम्ही शिक्षकाची मागणी करून जवळजवळ चार महिने झालेले आहेत, परंतु अजूनपर्यंत एकही शिक्षक आमच्या गावामध्ये शाळेमध्ये हजर झालेले नाही. त्यामुळे मुलांचं खूप नुकसान झालेलं आहे.
भविष्यामध्ये हे पुढं इथं शिकतील की नाही याची सुद्धा गॅरंटी नाही. जर आपल्याला शिक्षक जर ह्या शाळेमध्ये मिळाले नाही तर फार नुकसान होणार आहे. आणि गाव आपलं शंभर टक्के आदिवासी असल्यामुळे सर्व आदिवासी मुलं ह्या ठिकाणी शिकतात, त्यांच्या भविष्यावरती सुद्धा ह्या परिणाम होऊ शकतोय. म्हणून आमच्याकडं आमची एक शासनाकडं मागणी हीच आहे की आमच्या शाळेतील मुलांना लवकरात लवकर शिक्षक मिळावेत, अन्यथा आमची सर्व आज ह्या ठिकाणी परीक्षा असल्यामुळे मुलं आली नाही, परंतु आज जर आम्हाला जर शिक्षक जर लेखी स्वरूपात जर आम्हाला पत्र जर नाही मिळालं तर उद्या आम्ही सर्व पालकवर्ग आणि सर्व शिक्षक आपले सॉरी मुलं आम्ही ह्या ठिकाणी येऊन आम्ही शाळा भरवणार आहोत आणि शाळेला टाळं ठोकून आम्ही ह्या ठिकाणी मुलांना आणि पालकांना घेऊन आम्ही ह्या ठिकाणी शाळा भरवणार आहोत.
म्हणजे चार पाच महिने झाले आता शाळा सुरू झाली, तिथून शिक्षकच नाही आहेत नववी दहावीला. आणि ती शाळेतून येतात घरी, घरी पण नुसतीच बसून राहतात. त्यांना अभ्यासच आम्ही घरी त्यांना बोलायचो अभ्यास करा, तुम्हाला अभ्यास दिलेला का नाही, बोलतो आम्हाला शाळेत शिकवलंच जात नाही तर आम्ही अभ्यास कसं काय करणार, असा त्यांचं म्हणजे बोलायला ऐकायला येतं त्यांच्या तोंडून. आणि आता त्यांची पा-, चाचणी पेपर चालू आहेत. माझा मुलगा तर पहिल्याच दिवशी पेपरला सुद्धा गेला नाही, त्याच्या मनात भीती, कायच शिकवलेले नाही, मग पेपरात लिहू काय असं त्याला म्हणजे त्याला भीती होती, तो पहिल्या पेपरला गेला सुद्धा नाही शाळेत. आणि आज तो शाळेत गेलेला आहे आणि आज पण त्यांना पेपर चालू आहेत, पण ते काय पेपरमध्ये लिहितील याची पण काही गॅरंटी नाही.
अ, नमस्कार. आज आम्ही पंचायत समिती वाडा शिक्षण विभागामध्ये आलेलो आहोत. गेल्या वर्षभरापासून आम्ही या ठिकाणी आमच्या डाहे गावामध्ये नववी दहावीचे वर्ग सुरू होऊन चार वर्ष झालेत आणि मागील दोन वर्षापासून आमच्याकडे नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना पदवीधर शिक्षक नाही आणि त्यासाठी आम्ही पत्रव्यवहार सुद्धा सुरू केलेला होता. तीस बारा दोन हजार चोवीस रोजी एक पत्र दिलं होतं. त्यानंतर तीन सात दोन हजार पंचवीस, अठरा सात दोन हजार पंचवीस या पत्राचं कुठल्याही पद्धतीने शिक्षण विभागाकडनं आम्हाला उत्तर दिलं गेलं नाही आणि आतापर्यंत चार महिने होऊन आमच्या डाहेच्या शाळेमध्ये शिक्षक पाठवला नाही. आणि त्यानंतर आम्ही शाळा व्यवस्थापन समिती असेल, पालक वर्ग असेल, सर्वांनी मिळून बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी एक निवेदन दिलं होतं आणि या निवेदनामध्ये आमच्या नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना शिक्षक मिळावी अशी आम्ही प्रामुख्याने मागणी केली होती. आणि त्यांना या निवेदनाच्या माध्यमातून असं सुद्धा कळवलं होतं की जर आम्हाला या पंधरा दिवसामध्ये शिक्षक मिळाला नाही तर आम्ही तुमच्या दालनामध्ये पालक, विद्यार्थी आणि ग्रामस्थ यांना घेऊन आपल्या ठिकाणी येऊन या ठिकाणी शाळा भरवण्याचं कार्य या ठिकाणी होईल आणि पुढील जो काही कारवाई होईल याला सर्वस्वी जबाबदार हे शासन राहील, प्रशासन राहील. कारण आमचा डाहे गाव हे शंभर टक्के आदिवासी असून या ठिकाणी येणारे सर्व गोरगरीब विद्यार्थी हे आदिवासी असून आज या शिक्षण विभागाने आमच्या विद्यार्थ्यांसोबत खेलखंडोबा मांडलेला आहे. आज नववी दहावीचा विद्यार्थी म्हटल्यानंतर हे एक देशाचं भविष्य आहे, गावाचं भविष्य आहे आणि तेच अंधारात ढकलण्याचं काम या शिक्षण विभागाकडनं होत आहे. तरी कृपया आपल्या मीडियाच्या माध्यमातून ही जास्तीत जास्त न्यूज पसरवून आमच्या डाहे शाळेवर पदवीधर शिक्षक हे कायमस्वरूपी मिळावे अशी आमची मागणी आहे.
कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? पंचायत समिती, पंचायत समिती, पंचायत समिती. शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं. शिक्षक द्या, शिक्षक द्या, शिक्षक द्या, शिक्षक द्या.